नमस्कार, Mahalakshmi Tarot चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्ही सुखरूप असाल, आरोग्य संपन्न असाल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजचा टॉपिक सुरू करते. आजचा टॉपिक हा आहे की आपल्या आयुष्यात आपल्याला सर्वांना गरज असते की माझ्या आयुष्यात समोर काय होणार आहे, माझ्या आयुष्यात समोर काय घडणार आहे, माझं आयुष्य समोर कशा प्रकारे जाणार आहे, माझा भाग्योदय कधी होणार आहे, माझं भाग्य कधी उजळेल, असे आपल्याला खूप सारे प्रश्न पडतात आपल्या आयुष्यामध्ये. जेव्हा आपली वाईट परिस्थिती असते तेव्हा त्या परिस्थितीत आपल्याला असं वाटते की ही परिस्थिती कधी निघून जाईल, माझ्या आयुष्यातली वाईट परिस्थिती कधी निघून जाईल आणि चांगली परिस्थिती कधी येईल, माझा भाग्योदय कधी होईल की नाही, की माझ्या आयुष्यात हेच दुःख दारिद्र्य आहे, असे आपल्याला प्रश्न पडतात, असे आपण विचार करतो. तर आजचा टॉपिक हाच आहे की तुमचा भाग्योदय होणार आहे का व कसा आहे, कसा होणार आहे व का होणार आहे, तुमचा भाग्योदय होणार आहे का व कसा होणार आहे, पाहूया. ज्या गोष्टी तुम्हाला मॅच होतात त्या गोष्टी घ्या आणि ज्या गोष्टी मॅच होत नाहीत त्या सोडून द्या. तुमचा भाग्योदय होणार आहे का व कसा होणार आहे, तुमचा भाग्योदय होणार आहे का व कसा होणार आहे. हा तुमचा भाग्योदय होणार आहे. खूपच चांगलं कार्ड आलेलं आहे. तुमचा भाग्योदय नक्कीच होणार आहे. आपल्याला चिंता करण्याची गरज नाही असंही इथे दिसत आहे. तुम्हाला आर्च एंजल रफायल तुम्हाला हील करताना दिसत आहे, तुम्हाला बरं करताना दिसत आहे. आर्च एंजल रफायल आपल्यासोबत आहेत, तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेमपासून सुटका करण्यासाठी मदत करत आहे असंही इथे दिसत आहे. आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या सांसारिक जीवनामध्ये जे काही दुःख दारिद्र्य आहे ते सर्व तुम्ही आर्च एंजल रफायलला सोपवून द्या आणि आर्च एंजल रफायल तुम्हाला ह्यामधून बाहेर काढतील आणि तुमचा भाग्योदय होईल असंही इथे दिसत आहे. तुम्हाला चिंता करण्याची, टेन्शन घेण्याची गरज नाही असंही इथे पाहायला मिळत आहे. तर तुमचा भाग्योदय नक्कीच होणार आहे आणि भाग्योदय खूप चांगल्या प्रकारे होणार आहे. आत्तापर्यंत तुमच्याशी जे लोक वाईट वागत होते ते सुद्धा तुमच्याशी चांगले वागेल असंही इथे दिसत आहे. आत्तापर्यंत तुमची जी परिस्थिती होती, वाईट परिस्थिती होती, त्या परिस्थितीतून तुम्ही बाहेर निघून चांगल्या परिस्थितीत येणार आहे असंही इथे दिसत आहे. तर तुम्हाला चिंता करण्याची, टेन्शन घेण्याची गरज नाही आहे आणि खूप चांगल्या प्रकारे भाग्योदय होणार आहे. तुमचं सांसारिक जीवन खूप चांगल्या प्रकारे जाणार आहे आणि तुमची मॅरिड असाल तर तुमचं खूप चांगलं जीवन जाणार आहे. अनमॅरिड असाल आणि तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमचं रिलेशनशिप खूप चांगल्या प्रकारे ग्रो करण्याचा इथे संधी मिळत आहे. तुमचं रिलेशनशिप अजून जास्त घट्ट होत आहे असंही दिसत आहे. तुमचं एकमेकावरचं प्रेम वाढत आहे. अनमॅरिड असाल तर तुम्ही प्रियकर प्रेयसी असाल तर तुमचं एकमेकावरचं प्रेम वाढत जाणार आहे. तुम्ही एक दुसऱ्याला कमिटमेंट देणार आहात. आणि मॅरिड असाल तरीही तुमच्यामधलं प्रेम वाढत जाणार आहे. तुमचे एकमेकाबद्दलची काळजी वाढत जाणार आहे, प्रेमही वाढत जाणार आहे असंही इथे दिसत आहे. तर तुमचा भाग्योदय होणार आहे. त्या भाग्योदयमध्ये खूप चांगल्या गोष्टी घडताना दिसत आहे. कसा होणार आहे तर खूपच चांगला होणार आहे असं इथे दिसत आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात समोर जाणार आहात. तुम्ही बिझनेस करत असाल, जॉब करत असाल तर तेही तुमच्यासाठी खूप चांगलं राहणार आहे. तुम्ही बिझनेस करत असाल तर तुमचा बिझनेस खूप मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. करिअरच्या बाबतीत तुम्ही विचार करत असाल तर तुमचं करिअर खूप चांगल्या प्रकारे समोर जाणार आहे. तुम्हाला जॉब करायचा असेल तर जॉबही मिळू शकतो. तुम्ही बिझनेस करणार असाल, व्यवसाय करणार असाल तर व्यवसायामध्ये सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे प्रगती होणार आहे. खूप चांगल्या प्रकारे तुमचा भाग्योदय होणार आहे असंही इथे दिसत आहे. तर तुम्हाला चिंता करण्याची, टेन्शन घेण्याची गरज नाही. तुम्ही लव लाईफबद्दल विचारलं तर तुमचं लव लाईफही खूप चांगलं जाणार आहे अनमॅरिड असाल तर. आणि तुम्ही मॅरिड असाल तर तुमचं सांसारिक जीवनही खूप चांगल्या प्रकारे जाणार आहे येणाऱ्या वेळेमध्ये. आत्तापर्यंत तुमच्या आयुष्यात खूप दुःख दारिद्र्य असेल, पण येणाऱ्या वेळेमध्ये तुमचं आयुष्य बदलणार आहे, तुमचा भाग्योदय होणार आहे. आणि तुम्ही करिअरच्या बाबतीत ट्राय करत असाल, करिअरसाठी प्रयत्न करत असाल तर तुम्हालाही त्याच्यामध्येही सक्सेस मिळणार आहे, त्याच्यामध्येही तुम्ही समोर जाणार आहे असंही इथे दिसत आहे. तुमचा जॉब असेल तर जॉबमध्येही खूप चांगल्या प्रकारे प्रगती होणार आहे आणि तुमचा बिझनेस असेल तर बिझनेसही खूप चांगल्या प्रकारे समोर जाणार आहे. तुमच्याजवळ खूप धनदौलत येणार आहे असंही दिसत आहे. तुमच्याजवळ एवढी धनदौलत येणार आहे की तुम्ही लोकांना डोनेट करताना दिसत आहे, लोकांना देताना दिसत आहे, दान करताना दिसत आहे. इतकी धनदौलत तुमच्यापाशी येणार आहे तर तुम्हाला चिंता करण्याची, स्ट्रेस घेण्याची गरज नाही. तुमच्या आयुष्यात खूप सारी धनदौलत येताना दिसत आहे आणि त्याचप्रमाणे तुमचं आयुष्य खूप चांगल्या प्रकारे समोर जाणार आहात तुमच्या आयुष्यात असंही दिसत आहे. तुमच्याजवळ खूप सारी धनदौलत येणार आहे, तुमच्या जवळ खूप सुख संपत्ती ऐश्वर येणार आहे आणि तुम्ही तुमच्याजवळ जी काही धनदौलत आहे ती लोकांना, भिकारीला किंवा जे गरीब लोक आहेत त्यांना तुम्ही दान करताना दिसत आहे. इतकी सारी धनदौलत तुमच्याजवळ येणार आहेत असेही तुमचा भाग्योदय होताना दिसत आहे. तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही असंही दिसत आहे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही नवीन काही सुरुवात करणार असाल, ती सुरुवात तुमच्या जॉबची असू शकते, तुमच्या करिअरची असू शकते किंवा तुमच्या लव लाईफची असू शकते या तुमच्या मॅरिड लाईफची असू शकते किंवा तुमच्या बिझनेसची असू शकते. कोणतीही सुरुवात तुम्ही चांगल्या प्रकारे करणार आहात इथे दिसत आहे. न्यू बिगिनिंग होण्याचे चान्सेस तुमच्या आयुष्यात दिसत आहे. काही ना काही नवीन सुरुवात तुमच्या आयुष्यात होताना दिसत आहे. ती कोणत्याही फील्डशी रिलेटेड असू शकते असं इथे दिसत आहे.
आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप चांगल्या प्रकारे समोर जाताना दिसत आहे. न्यू बिगनिंग होताना दिसत आहे. नवीन सुरुवात तुमच्या आयुष्यात होताना दिसत आहे. आता तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. तुमचा भाग्योदय होणार आहे. भाग्योदयाचं बी कार्ड आलेलं आहे, खूप चांगल्या प्रकारे आलेलं आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप चांगले कर्म केले असल्यामुळे या आयुष्यात तुम्हाला सुख, संपत्ती, ऐश्वर, शांती, प्रेम लाभताना दिसत आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप चांगले कर्म केले असतील, या जन्मात केले असतील किंवा पूर्वजन्मात केले असतील, तर त्याचा रिवॉर्ड म्हणून, त्याचं बक्षीस म्हणून तुम्हाला या आयुष्यात खूप चांगले नातेवाईक मिळत आहेत, खूप चांगले लोक मिळत आहेत. आणि नातेवाईक आणि लोक जरी नाही मिळाले तरी तुमचं भाग्य खूप चांगल्या प्रकारे आहे. तुमच्या भाग्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे अबंडन्स, प्रॉस्परिटी आहे, धनदौलत आहे आणि प्रेम पण आहे तुमच्या आयुष्यात. तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. आत्तापर्यंत तुमचे आयुष्यात वाईट दिवस तुमचे गेले असतील. का गेले असतील? कारण ते तुमच्या मागच्या जन्माचं जे कर्म होतं ते कर्म कटेपर्यंत तुमच्या आयुष्यात वाईट दिवस होते. परंतु आता इथून तुमच्या आयुष्यात चांगले दिवस येणार आहेत. तुमचं भाग्य तुम्हाला उजळणार आहे. तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. तुमचं आयुष्य खूप चांगल्या प्रकारे समोर जाणार आहे असंही इथे दिसत आहे. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत खूप चांगल्या प्रकारे वेळ घालवताना दिसत आहे. तुमची फॅमिली तुमच्यावर खूप खुश राहणार आहे. तुम्हीही खुश राहणार आहात. तुमची फॅमिली खुश राहणार आहे. तुम्ही कपल असाल तरी खूप चांगल्या प्रकारे सुखाने आनंदाने संसार करताना दिसत आहे. तुम्हाला मुलं बाळं असतील, मुलं बाळं नसतील तर होतील येणाऱ्या वेळेत असंही इथे दिसत आहे. आणि तुम्ही तुमच्या मुलासोबत खूप चांगल्या प्रकारे टाईम स्पेंड करताना दिसत आहे असंही इथे पाहायला मिळत आहे. तुम्ही अनमॅरिड असाल तर तुम्ही तुमच्या पॅरेंट्ससोबत वेळ घालवताना दिसत आहे. तुम्ही त्यांच्यासाठी वेळ काढताना दिसत आहे, त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करताना दिसत आहे. हे सगळं तुमच्या आयुष्यात घडणार आहे असंही दिसत आहे. तुमचा भाग्योदय होणार आहे. कसा होणार आहे तर खूपच चांगला होणार आहे असं इथे दिसत आहे. तुमच्या आयुष्यात वेगवेगळ्या प्रकारे काही ना काही खूप चांगलं होणार आहे असंही इथे दिसत आहे. तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही असंही इथे दिसत आहे. आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं करिअर खूप चांगल्या प्रकारे जाणार आहे, लव लाईफ खूप चांगल्या प्रकारे जाणार आहे, मॅरिड लाईफ खूप चांगल्या प्रकारे जाणार आहे. आणि तुम्हाला इतका वेळ मिळणार आहे की तुम्ही तुमच्या पॅरेंट्ससोबत वेळ घालू शकाल. इतका वेळ तुमच्यासाठी मिळणार आहे. आणि तुम्ही कपल असाल, तुम्ही मॅरिड असाल तरी तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत खूप चांगला वेळ घालवण्याचा प्रयत्न करतील असं इथे दिसत आहे. तुमचा भाग्योदय होणार आहे. किती महिन्यात होणार आहे तुमचा भाग्योदय? 7 किंवा 8 महिन्यामध्ये तुमचा भाग्योदय होण्याचे चान्सेस इथे दिसत आहे. तर तोपर्यंत तुम्हाला पेशंट बिहेवियर करण्याची गरज आहे. जर तुम्हाला माझी रीडिंग आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करा. Thank you.